आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज कर्जत येथे सकाळी दोन कारचा भीषण अपघात झाल्याची घटना समोर आली आहे. मुद्रे येथील फायर ब्रिगेड परिसरात आज सकाळी ही घटना घडली आहे. या अपघातात M H forty six C E zero four double four क्रमांकाची जीप कंपास आणि M H forty six B K seven nine three four क्रमांकाची मारुती वॅगनार या दोन गाड्यांचे मोठे नुकसान झाले आहे. मात्र सुदैवाने यात कोणालाही दुखापत झाली नाही. कडाव येथील प्रसाद भोपतराव हे आपली जीप कंपास ही गाडी घेऊन चार फाटा येथून येत होते. मुद्रे येथे फायर ब्रिगेडजवळ वळण घेत असताना समोरून येणारी मारुती वॅगनार या कारचे अचानक नियंत्रण सुटले आणि ती गाडी प्रसाद यांच्या गाडीला मागच्या दरवाजाच्या बाजूला जाऊन जोरदार धडकली. या जोरदार धडकेमुळे दोन्ही वाहनांचे नुकसान झाले आहे. सुदैवाने यात कोणालाही दुखापत झाली नाही. दरम्यान अपघातग्रस्त झालेली वॅगनार ही गाडी माथेरान पोलीस ठाण्याचे हेड कॉन्स्टेबल गिरी यांची असल्याचे समोर आले. ते सकाळी आपल्या कामावर जात असताना हा अपघात घडला. दरम्यान अपघातानंतर घटनास्थळी मोठी गर्दी जमली होती. यानंतर अपघातग्रस्त दोन्ही गाड्या रस्त्यावरून बाजूला करण्यात आल्या. दरम्यान ज्या ठिकाणी अपघात झाला तेथे या अगोदर देखील असेच अपघात घडल्याच्या घटना समोर आल्या आहेत. या ठिकाणी स्पीड ब्रेकर बसवण्यात आला आहे, मात्र त्यावर असलेले पट्टे आता धूसर झाले आहेत. त्यामुळे वाहन चालक भरधाव वेगाने वाहन या ठिकाणी घेऊन येतात. त्यामुळे अशा अपघातांना निमंत्रण मिळते. या भागात वारंवार अपघात होत असल्याने योग्य ठिकाणी स्पीड ब्रेकर, वळणावर दिशादर्शक फलक आणि चेतावणी देणारे पट्टे यासारखे सुरक्षित उपाययोजना करणे आवश्यक आहे.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.